हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. देशभक्ती असायला वयाचं बंधन नसतं, याचं जिवंत उदाहरण म्हणजे आपली राधा. आज 15 ऑगस्ट निमित्त राधाला भारतीय सैनिकाचा रोल जमतंय का ते आपण बघणार आहोत. चला तर मग राधाची देशभक्ती बघूयात आपण.
ए पप्पा तुला म्हणते तो पप्पा.
पप्पाला गॉगल घालून डान्स करून दाखवते.
काढ फुट आता.
हा. नाच.
कोणतं पण गाणं असू द्या, पण गाण्याचा ठेका बरोबर धरते.
इकडं बघ.
राधाला खास 15 ऑगस्टसाठी मीशोवरून हा ड्रेस ऑर्डर केलेला आहे. राधाचा लुक एकदम कडक झालेला आहे. व्हिडिओ शूट करूयात.
1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2. तर आता तो नाही तर बाई काय राजा. हम सब बच्चे देश का निर्माण कौन करेंगे? हम करेंगे, हम करेंगे, देश का निर्माण कौन करेंगे? हम करेंगे, हम करेंगे.
बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय.
बाय कर.
तिकडे कर की बाय बाय.
आता आपली राधा चालली आहे शाळेत.
आज तर पण बाय कर पिले.
आपली राधा शाळेतून जाऊन आली आहे. आता उरलेला व्हिडिओ शूट करूयात. राधाला गॉगल घालायला खूप आवडतं. गॉगल चेहऱ्यापेक्षा मोठा पण पडू सुद्धा देणार नाही ती, बघा तुम्ही.
पडली.
राधाला गॉगल कसा दिसतोय नक्की सांगा. राधा बघा शिट्टी वाजवण्याचा प्रयत्न करते. शिट्टी काय वाजणार नाही, कारण शिट्टी राधापेक्षा मोठी झाली.
नीट ते चष्म्यालाच घेते तीनदा. तुला शिट्टी वाजव म्हणलंय ना? हा, शिट्टी वाजव. चल आता शिट्टी वाजव म्हणलंय की शिट्टी वाजवून दाखव.
राधाने हार मानली नाही बघा, राधा अजून सुद्धा शिट्टी वाजवण्याचा प्रयत्न करते.
चष्मा घे, चष्मा चष्मा.
आपला भारतीय सैनिक लय डेंजर आहे बघा. बंदुकीतनं गोळी नाही आली तर बंदूक फेकून मारली.
इकडं दिली फेकून.
चला तर आता राधाची चालू आहे फोटोसाठी प्रॅक्टिस. बघा पोज कशी देते. दमली आता राधा. राधाला जय हिंद करायचं होतं पण हुकलं जमलं.
ते हातात टोपी डाय
हरकत नाही. राधा तरी 2 वर्षाच्या मानाने भरपूर प्रतिसाद देते व्हिडिओला. राधाप्रमाणे तुम्हीही द्या. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राधा टोपी काय ठेवत नाही. राधाची मैत्रीण तिला टोपी घालते.
इकडे बघ, हो. हो, त्यांच्याकडे बघ. अयो.
2 वर्षाच्या मानानं राधाने हवा तेवढा प्रतिसाद आपल्याला दिलेला आहे. राधाने भारतीय सैनिकाचा रोल कशा प्रकारे केला आहे हे सर्वांनी कमेंट करून नक्की सांगा.
ते हातात टोपी डाय.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
डब्बा.